तर गाईस आता आपण आले बाळाप्पाच्या घरी. तर बघा तुम्ही बाळाप्पाचं घर दाखवते तुम्हाला. बघा इथे असेल हे बघा, चला दाखवते तुम्हाला बाळाप्पाचं घर. तर बघा आता आपण चाललोय बाळाप्पांचं घर बघायला चाललोय आपण, मंदिर बाळाप्पांचं. तर बघा इथे हे सगळे पादुका आलेले आहेत तिथे असे.
याच्यात पाय नको देऊ.
नाही,
हे बाळ यांचे पाय उमटलेले बाबा.
स्वामींचे पावलं उमटलेले आहेत यांच्यावर सगळे.
मी तर पाहिजे.
हा नाही, स्वामींची पावलं उमटलेली असतात त्याच्यावर.
काहीच नाही.
हे बघा, हे जे असे चौकोन केलेले आहेत ना, हे सगळे स्वामींची पावलं उमटलेली आहेत. हे बघा, हे बघा बाळाप्पा महाराज आहेत, त्यांची ही गादी आहे. आणि ही स्वामी महाराजांची गादी आहे. किती छान आणि मस्त आहे बघा, खूपच छान आहे. स्वामी महाराज आहे, श्री राम महाराज आहे.
हे बघा बाळाप्पांच्या इथे हा वासरू आहे मस्तपैकी छान, आताच जन्मलेला आहे, म्हणजे दोन दिवसाचा हा वासरू आहे. खूप छान वासरू आहे मस्त. नाही हा बघा, हा बाळाप्पांच्या इथे असा गोटा आहे मस्तपैकी.
नाही करतो ना.
हे बघा लिहिलेलं आहे इथे गुरु मंदिर न्यास अक्कलकोट स्वामी निवास योगी योगींद्र गोवस गोवंश केंद्र आहे हा. बघा स्वामींचं केंद्र आहे ते, हा गौ केंद्र आहे मस्तपैकी छान आहे, मस्त आहे.
हातात पोरीच्या हातात.
मम्मी येते ना, हात लावायचे ना.
हा लाव लाव लाव, शांत आहे ती गाव माता, शांत आहे शांत आई.
तिला मारणार. शांत आहे काय? मम्मी मम्मी.
हा चला.